नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, वारकऱ्यांचे एवढे हाल आहे ना या पुण्यामध्ये, साधं बसायला सुद्धा जागा नाही, एवढे बेकार हाल आहे सध्या लोकांचे. म्हणजे जिथं जागा भेटेल तिथं बसायचं, अशी काही परफेक्ट सुविधा नाही आहे कोणाला. की तुम्हाला दाखवतो मी आता, हे बघा आता हे वारकऱ्यांचे हाल आहे. म्हणजे जिथं जागा भेटली तिथं असं झोपायचं बसायचं, कोणत्याही दुकान असो, दुकानच्या समोरचा काही भाग असो. हे बघा, म्हणजे अशी परफेक्ट जागा नाही कोणाला की बा इथं तुम्ही राहू शकता म्हणून. आणि कोणाकोणाला जागा भेटली नाही तर ते बसून पण दिवस काढावं लागतात. म्हणजे वारीत येणं एवढं सोपं नाही आहे. हे बघा आता हे पूर्ण आता इथं भरले, लोक बसलेत दुकानासमोर, शटरच्या समोर, आणि काही अजून डोक्यावर गतडे घेऊन येऊ राहिलेत. मग ज्यांना जागा भेटली ना ते पुढं पुढं जात आहे, समजलं का? म्हणजे ज्यांना जागा जिथं भेटली ते तिथं थांबल, नाही तर मग चालायचं पुढं 2-4 किलोमीटर किती बी असेल की एवढा गल्ल्या आहे तेवढा. आता मी आणि माऊली तर सकाळपासून हिंडतोय. माऊली, जागा भेटली का आपल्याला? जागा भेटली?
नाही.
<laughs> मित्रांनो, मी आणि माऊली तर सकाळपासून हिंडतोय, जागा तर आम्हाला काही भेटली नाही अजून. एका ठिकाणी बसलो होतो मंदिरात, आहे की नाही?
हो.
तेवढं तिथं बसलो आणि मग काय असंच हिंडलो आम्ही आता. पण
हे मिळणार आहे जे जागा कुठून कुठं तरी.
नाही, पण हाल आहे हा माऊली,
नाही नाही, हाल नुसते हाल नाही बाबा.
वारकऱ्यांचे हाल आहे इथं. म्हणजे परफेक्ट जागा नाही पुण्यामध्ये तर हाल आहे बुवा. मी तर बघितलं पुण्यामध्ये हाल आहे.
असं पुढं बी आहे.
आता तुम्हाला समोर दाखवण्याचा प्रयत्न करतो मी आता. काही वारकरी येते समोर, काही आहे बघा. हे पहा आता, तेव्हा हे दाखव याला. आता हे पहा, ज्याला ज्याचा म्हणजे कसं हार्डवेअरचं दुकान असो, कशाचं कपड्याचं दुकान असो, जी जागा भेटली तिथंच राहण्याचा प्रयत्न आहे. आता हे पहा, इथं यांचं जेवण चाललंय आहे का. आता हे हार्डवेअरचं दुकान आहे काही, त्यांच्या समोर यांना जागा भेटली. आता रातचा मुक्काम यांचा इथंच, इथंच हे झोपणार आता 2 दिवस. अशी काही परफेक्ट जागा नाही. हे बघा इथं बी आहे, आणि बाहेर तर सगळा पाऊस चालले, वल्ल आहे. हे बघा, हेच चालले आता. चला माऊली पुढं. हे पहा काय, हे इकडे पहा आता हे समोरचे आहे. आता ही जी मोठी उभी गल्ली आहे आणि उभ्या गल्लीच्या समोर दुकानासमोर जेवढी जागा भेटेल, हार्डवेअरचं दुकान असो, कशात मी सांगितलं मग मागच्या प्रमाणे, कशाच दुकान असो, समोर जर तुम्हाला जागा भेटली, स्पेस भेटला तर तुम्ही बसायचं. आता हे पहा, हे पण चालले डोक्यावर गतुडी घेऊन. म्हणजे समोर समोर तर आम्ही जाऊन आलो आता, समोर तर काही जागा नाही आहे असं आहे. आणि ज्याला जागा भेटली नाही ती इथं बसणार. नमस्कार, कुठले? जालना जिल्हा. कुठले? हा ना, मग जालन्यात कुठले? मंठा, आपल्याकडचेच आहे. जागा भेटली नाही का बसा?
<laughs> भेटत आहे ना? बर, जागाच काही परफेक्ट आहे नाही, कुठं बसायचं? बर ठीक आहे. तर मित्रांनो अशी परिस्थिती आहे सध्याची. इकडे पहा आता, इकडे दाखवतो तुम्हाला. इथं पण आहे अशीच, इथं लोक बसलेले आहे. गल्ली जिथं जागा भेटेल तिथं बसायचं तुम्ही. आता हे बघा इकडं, हे बघा हे बसले इथं. काय करता माऊली आपण सांगा बरं? माऊली मी तर सकाळपासून नुसतं हिंडतोय दोघं ना, आम्हाला जागा भेटली होती एका ठिकाणी, तिथं बसलो थोडं.
अरे आता जागा मिळत तिथं पहा आता का लोक तिथून घेतात तिथंच घेतात. आपल्याला हम रस्त्यावर जागा मिळणंच नाही, जरा आड पडलं ना.
आता हे दिंडी आली आहे. आता हे पण चालले. माऊली इकडे चला. आता हे पण आले इकडं, म्हणजे नानापेठमध्ये आहे. आणि जे पुढचं दाखवलं मी तुम्हाला ते भवानी पेठ होतं. हाल आहे मित्रांनो, हाल सध्या. आणि एक उभी गल्ली, वारकरी येते तिकडे समोर जागा असली तिथं थांबू. आता एक मंडप टाकेल तर जरा आहे सुविधा, पण असं खाली नाही झोपता येत डायरेक्ट.
इथं पालखी आहे,
इथं पालखी आहे, हा रात्रीची पालखी येणार इथं,
तुकाराम महाराजाची पालखी राहिली इथं.
बरोबर आहे. या ठिकाणी तुकाराम महाराज पालखी. हा अशी परिस्थिती आहे मित्रांनो एकंदरीत.
म्हातारा.
चला चला
जायचं
हे का मित्रांनो, हे असे काही लोक माऊली जे खाली बसून पण जेवताय तिथं. हाय शेंगा बिंगा आपलं काय असेल ते खायचं आहे का. आता ज्यांना जागा भेटली ना तिथं रोडवरच बसले ते बघा, म्हणजे अशी परफेक्ट काही जागा राहणार नाही आणि भेटणार पण नाही तुम्हाला. ही अशी परिस्थिती एकंदरीत. हे आपलं नानापेठमधले, हे पूर्ण नानापेठमधली परिस्थिती दाखवली मी तुम्हाला. माऊली तुम्हाला घ्या प्रसाद घ्या, तुम्ही थांबा लाईन. हां तर मित्रांनो ही लाईन आहे,
जा तिथे घेऊन
कसं लावू लाईन, कसं लावली.
भारी काहीतरी.
अच्छा काहीतरी जेवण का काहीतरी भेटतंय मित्रांसमोर. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तुम्हाला समोर दाखवण्याचा प्रयत्न करतो मी थोडा. आता हे बारी लागली काहीतरी पाण्याचं काय जेवणाचं इथं, हे बघू शकता. काहीतरी जेवण नाही तर पाणी आहे तिथं, पाणी तर आहेच पण जेवण पण आहे. आणि ही बाकीची अशी परिस्थिती आहे एकंदरीत.
हे गंध टिळे लावणारे. आणि इकडं सगळं हेच आहे, म्हणजे जिकडे जाल तिकडे गल्ल्या आहे. आता लोकांच्या गाड्या, दिंडवाल्यांच्या, अशी परिस्थिती आहे सध्याची. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. जे तुमच्या मनात जेवढे जे हरिकृष्ण हरी जे असेल कमेंट ते नक्की करा. असे थोडं तुम्हाला अपडेट देत राहतो मी. आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, बाय.